आज निडेबन जिल्हा परिषद गटाचे उमेदवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार डॉक्टर दीपक भाऊ सोमवंशी आणि पंचायत समिती गणाचे उमेदवार विमलभाई चिखले यांच्या प्रचारात आम्ही आज सर्व निडेबन प्रभाग क्रमांक 2 मध्ये आज आम्ही प्रचार केला आणि आम्हाला पूर्ण जनतेवर विश्वास आहे की मनोज भाऊ आणि दीपक भाऊ सोमवंशी यांना आम्ही पूर्ण जिल्हा परिषद गटामध्ये सर्वात जास्त बहुमताने आम्ही निवडून आणू, ही मी जनतेकडून
गेल्या 2 दिवसांपासून आम्ही खैरनगर ह्या एरियामध्ये फिरतो आहोत. आमच्यासोबत ह्या एरियाचे मेंबर्स सुद्धा आहे. आम्ही जेव्हा प्रत्येक घरी जात आहोत तेव्हा तिथली व्यवस्था बघतोय. रस्ते आहे, लाईट आहे, पण काही ठिकाणी नाल्या वगैरे नाही. डम्पिंग ग्राउंडचं त्यांनी सांगितलेलं आहे, कुठे कुठे पाणी साचलेलं आहे, अशा काही समस्या त्यांनी सांगितलेल्या आहेत. पण जेव्हा जेव्हा आम्ही प्रत्येकाच्या घरी गेलो ते सांगत होते की तुम्ही यायची गरज नाही, आम्हाला तुमचं सगळं काम माहिती आहे. बनसोडे साहेबाच्या आशीर्वादानं ह्या एरियामध्ये खूप प्रगती केलेली आहे. म्हणजे प्रत्येक टोकापर्यंत रस्ते पोहोचलेले आहेत, लाईट आहेत, नाल्या बनवलेल्या आहेत, सगळं चांगलं आहे. पण अजून काही ठिकाणी नाल्याची व्यवस्था, पाणी साचणं, कचरा संकलन ह्या काही गोष्टी त्यांनी आम्हाला लक्षात आणून दिलेल्या आहेत. त्या इथून पुढे आम्ही जबाबदारीने सोडवण्याचा प्रयत्न करू. आणि इथले लोक म्हणत होते तुमची यायची गरज नाही, डॉक्टर साहेब आम्हाला परिचयाचे आहेत, ते अगदी विद्वान माणूस आहेत. त्यामुळे असं आम्हाला वाटते की ह्या परिसरातून खैरनगर आणि दत्तनगर ह्या एरियातून आम्हाला भरघोस मत मिळतील आणि त्यांच्या आशीर्वादानं डॉक्टर साहेब चांगल्या मताधिक्यानं निवडून येतील, एवढंच मला सांगायचं आहे.
ये डॉक्टर दीपक सोमवंशी साहब, ये विमल भाई चिखले मौसी, दोनों पंचायत समिति की, दोनों जिल्हा परिषद की, दो वोट डालने का और अपने दोनों भी घड़ियाल विजयी करने का. ओके, बोल दो. डॉक्टर मॅडम दीपक सोमवंशी साहब की मिसेज है. हाँ, ये उनकी अम्मी है, मनोज चिखले की अम्मी है. हाँ, ये दोनों को वोट यानी बप्पू को वोट.